कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मिरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कर्जतचं वातावरण काय, कर्जतकरांचा कौल काय आणि राजकीय नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि संभाव्य जे उमेदवार आहेत, परिवर्तन आघाडी असेल, शिवसेना भाजप असेल, या अनुषंगाने उमेदवारांच्या आपण मुलाखती जाणून घेतोय. आज अशाच प्रकारे आपण संतोष पाटील जे माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा दुसऱ्यांदा सभागृहामध्ये जाण्याची तयारी करतात. सर, स्वागत आहे विकासनामामध्ये. सर, कसा प्रतिसाद मिळतोय? दोन पक्ष एकत्र आलेले, एकेकाळी त्यांच्या विरुद्ध तुम्ही लढणार आहे, आज ते सोबत आहेत परिवर्तन आघाडीमध्ये.
सर्वप्रथम VikasNama या चॅनलवर मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे VikasNama या चॅनलचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. गेली <clears throat> पंधरा वर्ष कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला मी समोर जात आहे. त्यातली दोन हजार चौदाला मी नगरसेवक म्हणून निवडून गेलो. दोन हजार एकोणीसला माझी पत्नी नगरसेविका म्हणून निवडून गेली. जनतेची अतिशय असलेली उत्तम साथ आणि केलेल्या विकास कामांच्या जोरावरती मी कर्जत नगरपालिकेमध्ये तिसऱ्यांदा जाण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत कर्जत श शहरामध्ये ज्या प्रभागातून मी निवडून गेलो त्या गावातील रस्ते असतील, गटारे असतील, सर्वच कामं खूप मनापासून करण्याचा आणि विकास कामांच्या जोरावरती कर्जत नगरपालिकेमध्ये मी मला जी दुसऱ्यांदा संधी दिली ती विकास कामांच्या जोरावर दिली.
हम्म.
तिसऱ्यांदा जी आता माझी पत्नी जी नगरसेविका म्हणून आज तिने काम केलं, अडीच वर्षाचा कार्यकाळ हा कोविडमध्ये गेला. त्याच्यानंतरसुद्धा जेवढी जमेल तेवढी कामं तिच्या माध्यमातूनही जनतेची करण्याचा प्रयत्न झाला. आता येणाऱ्या कार्यकाळामध्ये
आता विजन काय असणार आहे तुमच्या समोर? तुम्ही म्हटलं ही कामं, काय कामं केली साधारणपणे मतदारांना सांगा. ही तुमच्या कारकिर्दीमध्ये कामं केली, पत्नीच्या कारकिर्दीत केले, काय कामं केली, काय प्रभागामध्ये सुधारला तुम्ही?
माझ्या प्रभागातील असलेले संपूर्ण रस्ते हे माझ्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेले. मुद्रे गावातील रस्ता असेल, शिवम येथील रस्ता असेल, आंबेडकर पुतळ्याकडे जाणारा रस्ता असेल, अशी भरघोस असा चौदा ते पंधरा कोटीचे विकास कामं ही माझ्या कार्यकाळात मी करण्याचा प्रयत्न केला. कचेरी लगत असलेलं ओपन जिम असेल, आज तिथं अतिक्रमण होण्याचा धोका भविष्यामध्ये होता, तिथं अतिक्रमण झालंही होतं.
होता
ते अतिक्रमण काढून तिथं लता लताताई मंगेशकर लताताई मंगेशकर असं उद्यान आणि ओपन जिम मी तिथं चालू केलेली आहे.
सर, आता विजन काय आता बाबा हे तुम्हाला याच्यात काम करायचं, हे मुद्दे घेऊन पुढे जायचे लोकांसमोर, तर काय ठरवलंय की आपल्याला हे मुद्दे घ्यायचे किंवा इथे विकास कामं राहिलेले आहे, इथे प्रभागासाठी हे काम करायचं राहून गेलं, आता कुठं निधी मिळणार का? तर मग हे दोन पक्ष एकत्र आलेले, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही वारंवार एकमेकाच्या विरोधात लढत आलेलो आहोत आणि आज पहिल्यांदा आम्ही युतीमध्ये एकत्र येत आहोत.
तसं बघायला गेलं तर प्रमुख विरोधी पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनाच राहिलेला आहे.
हो.
कुठेतरी विकासासाठी आणि कर्जतच्या परिवर्तनासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो.
त्यावेळी तुमचा रोल खूप महत्वाचा राहिला, सगळ्या चर्चा तुम्हीच केल्या, सगळ्या वाढ तुम्हीच घेतली, अशी जी बोललं गेलं, काय वाटतं, काय परिस्थिती?
चर्चा म्हणजे कुठेतरी एका माणसाने पुढे यावं लागतं आणि मध्यस्थीची भूमिका घ्यावी लागते. दोन पक्ष एकत्र येत असताना दोन्ही पक्षातल्या लोकांना प्रमुख भूमिका घ्यावी लागते.
हम्म. हम्म.
ते त्या भूमिकेमध्ये मी होतो आणि त्याचा रिझल्टही चांगला येईल आणि तो कर्जतकरांसाठी चांगला असेल असं मला वाटतं.
हम्म. पण परिवर्तन आघाडी सत्ता येईल, काय वाटतं तुम्हाला?
परिवर्तन आघाडीची शंभर टक्के सत्ता येईल.
पण खऱ्या अर्थाने विकास कर्जतचा झालाय का? काय आजही वाटतं विकास आपण विकासापासून वंचित आहे किंवा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तसा रोखला गेला किंवा राहिला गेला काय?
कर्जत शहर हे क दर्जाची नगर परिषद आहे.
हम्म.
क दर्जाची नगर परिषद असून तुम्ही कर्जत नगर परिषद इमारत घ्या, कर्जत शहरातील रस्ते घ्या, तुमचं फायर ब्रिगेड घ्या, खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे.
हम्म. हम्म.
पण ज्या वेळेला काही प्रमाणात विकास झालेला असतो तर जनतेला त्याच्यापेक्षा अधिक अधिकचा विकास हवा असतो.
हम्म. हम्म.
आता येणाऱ्या भविष्याच्या कार्यकाळामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी योजना, अंडरग्राऊंड केबलिंग, नदी नदी संवर्धनाच्या बाबतीमध्ये खूप मोठं काम केलं पाहिजे, कारण का वाढतं शहरीकरण आहे.
हम्म.
कर्जत शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शहरीकरण होते, त्याच्यामुळं सांडपाणी जे आहे ते डायरेक्टली कर्जत नगरपालिकेच्या नदी कर्जत नगरपालिकेचं सांडपाणी आहे ते नदीमध्ये डायरेक्टली सोडलं जाते.
हम्म. हम्म.
तर त्याच्यावरती ट्रीटमेंट होऊन ते पाणी नगरपालिके नदीमध्ये सोडलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती काम करण्याची सर्वात जास्त गरज आहे असं मला वाटतं.
हम्म. सर, दिवसभर कसा असतो प्रचार, कसा सुरू झालेला आहे, काय काय कुठपर्यंत आता फिरून आलेले आहेत, कुठे सोसायटी लोक काय म्हणतात, कसा प्रचार आहे? सोबत तुमच्याकडे कडू सुद्धा आहे सोबतीला, आता जे विरोधक होते ते सोबत आहे, कसा दिनक्रम कसा असतो दोन्ही उमेदवारांचा, तुमचा आणि कडूंचा?
बघा, मागच्या वेळेला अंजलीताई कडू ही माझ्या विरोधी पॅनलला होती, आमच्या गावातलीच आणि आमची नातेवाईक आहेत.
हम्म.
पण तरीसुद्धा पक्षाचा आदेश आला की आपला शिवसेना भाजपची युती आहे, त्यावेळेला घुमरे, बळवंत घुमरे म्हणून त्यांचं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. तसंच ह्या वेळेला काही थोड्याशा मताने त्यांचा पराभव झाला, पण येणाऱ्या कार्यकाळामध्ये अंजलीताई कडू कर्जत नगरपालिकेतल्या सर्वाधिक मताने निवडून येणाऱ्या नगरसेविका म्हणून कर्जत नगरपालिकेत जाते.
पण हा बोला, दिनक्रम कसा असतो?
सकाळचा आमचा साडे अकरा ते बारा नंतर आम्ही संपूर्ण प्रभागामध्ये फिरायला सुरुवात करतो.
हम्म.
तीन वाजेपर्यंत प्रचार थांबवतो. पुन्हा संध्याकाळी साडेचार ते पाच नंतर पुन्हा प्रचाराला सुरुवात, नऊ वाजेपर्यंत प्रचार चालतो.
किती आतापर्यंत किती लोक सोसायटी वगैरे फिरून झालेले, काय लोक म्हणतात, काय बोलतात, तुम्हाला प्रतिसाद कसा भेटतोय?
जनतेचा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. आतापर्यंत जनतेने मला पंधरा वर्ष कर्जत नगरपालिकेची निवडणूक लढण्याची संधी दिली. जनतेच्या जोरावरती आजपर्यंत मी दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं आणि त्याच विकास कामांच्या आणि जनतेच्या विश्वासावरती मी चौथ्यांदा कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला समोर जात आहे. पक्षाने टाकलेला विश्वास आणि तो विश्वास सार्थ ठरवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अधिक संघटना मजबूत करण्यासाठी माझा प्रयत्न आहे.
हे होते संतोष पाटील सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पॅनलला, तुमच्यासाठी. हे होते संतोष पाटील, त्यांनी अनेक विकासाचे मुद्दे सांगितलेले. राहिलेला विकास जो आहे तो सुद्धा माझ्या येत्या काळा कालावधीमध्ये प्रेक्षकांनी मतदारांनी जर संधी दिली तर तोही विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करू. सर धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.